ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी तुळशी पूजा तात्काळ बंद कराव्यात, वारकरी संप्रदायाची मागणी. सावळ्या विठुरायाच्या तुळशी पूजेमुळे सामान्य भाविकांना रांगेत ताटकळत तासन तास उभे राहावे लागत आहे. म्हणूनच आषाढी यात्रेनिमित्त विठ्ठलाच्या संपूर्ण तुळशी पूजा विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने तात्काळ बंद कराव्यात, जेणेकरून सर्वसामान्य भाविकांना सहज आणि सुलभ दर्शन मिळेल, अशी मागणी आता वारकरी संप्रदायातून होताना दिसत आहे. दोन दिवसापूर्वीच भाविकांना दर्शन रांगेत ताटकळत उभे राहावे लागतं, याबाबत भाविकांमधून नाराजी व्यक्त केली जातीये. यानंतर आता थेट तुळशी पूजा बंद करण्याची मागणी वारकरी संप्रदायात केली जात आहे. पाहूया वारकरी संप्रदाय काय म्हणतात.
रामकृष्ण हरी. मी पंढरपुरातल्या वारकरी या नात्याने बोलत आहे की शासनाला एक विनंती करू इच्छितोय की अखिलकोट ब्रह्मांड नायक असणाऱ्या परमात्म्याचं जे पददर्शन, जगामध्ये फक्त एकमेव असा देव आहे की त्या बाया देवाचं पायाचं दर्शनासाठी ओढ असते आणि भक्तांनाही त्याची आवड असते, भक्तालाही तेवढीच इच्छा असते. कारण जोपर्यंत भक देवाचं पायावर डोकं ठेवत नाही तोपर्यंत त्याच्या त्याच्या जीवनाचं सार्थक होऊ शकत. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाचे एक देखलिया. आणि अशा भावनेनं येणाऱ्या भाविकाला वारी अजून लांब आहे, वारी जवळच आलेली आहे, पण वारीच्या अगोदरच जर आम्हाला सहा सहा तास जर वारीमध्ये बारीमध्ये उभा राहावं लागत असेल तर शासनाने याच्याकडं ताबडतोब लक्ष द्यावं. जर शासनाने याकडे ताबडतोब जर लक्ष नाही दिलं तर वारकरी याच्यावरती उठाव केल्याशिवाय राहणार नाही.
रामकृष्ण हरी. आषाढी यात्रा तोंडावर असताना मंदिराच्या दर्शन रांगेचं व्यवस्थापन हे सुयोग्य पद्धतीनं होणं गरजेचं आहे. मात्र या दर्शन रांगेमध्ये कालपासून आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात गोंधळ उडालेला आहे. याला मुख्य कारण असं आहे की मंदिर समितीनं अलीकडच्या काळामध्ये ज्या तुळशी पूजा सुरू केलेल्या आहेत, या तुळशी पूजा दिवसभरामध्ये साधारण नव्वद तुळशी पूजा सुरू केल्या जातात, ज्या सुरुवातीला चाळीस पंचेचाळीस फक्त होत्या. याच्यामध्ये अनेक भाविक असतील, याच्यामध्ये वेळेचा अपव्यय खूप होतो. दोन ते अडीच तास दिवसभरातले मुख्य दर्शनार्थींचे निघून जातात, त्यामुळं मूळ दर्शनार्थीवरती याचा परिणाम होत आहे. दर्शन रांग तासनतास जागेवरती थांबलेली असते. नित्योपचाराच्या वेळेमध्ये ह्या तुळशी पूजा केल्या जातात. याच्यामुळं मंदिर समिती केवळ आर्थिक उत्पन्नाकडे बघतेय का, सर्वसामान्य रांगेत थांबलेल्या भाविकांकडे मंदिर समितीचं लक्ष नाहीये का, असा एक वारकरी म्हणून आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतोय. आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भामध्ये तात्काळ आषाढी वारीपर्यंत तरी किमान या तुळशी पूजा बंद करण्यात यावा अशा पद्धतीचा मेल केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, या सर्वांना या संदर्भामध्ये आम्ही भूमिका जाहीर केलेली आहे. मंदिर समितीला आमची विनंती आहे की त्यांनी किमान आषाढीपर्यंत तात्काळ या तुळशी पूजा बंद करून दर्शन रांगेतील भाविकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
रामकृष्ण हरी.
आषाढी वारीच्या अगोदर नव्हे तर कायमस्वरूपी बारा महिने पंढरपूरमध्ये गर्दी असते आणि या गर्दीच्या अनुषंगानं आज ह्या तुळशी पूजेमुळं जे होणारा बारीमधला व्यत्यय आहे, त्या व्यत्ययामुळं नागरिकांचे आणि भक्तांचे ससे हुलपट होण्याचा हा प्रकार समितीचा सुरू आहे. कारण त्यामध्ये दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांना बराच वेळ त्या बारीमध्ये घालवा घालवावा लागतोय. त्यांचं पु पुढचं नियोजनसुद्धा सगळं फिसकटलं जातंय. याचं काहीही तारतम्य या समितीला नाही आहे आणि त्या समितीने ह्या तुळशी पूजेच्या अनुषंगानं वाट पाही उभा भेटीची आवडी असा असणारा भगवान परमात्म्याला दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांना वाट खरोखरच पाहायला लावायची वेळ या भक्तांवरती आलेली आहे. कारण याला सर्वसाधारणपणे समिती जबाबदार आहे आणि समितीने या तुळशी पूजेचं काहीतरी नियोजन करून इकडं बारीही सुरू राहावी आणि तुळशी पूजाही सुरू राहावी या अनुषंगानं काहीतरी उपाययोजना कराव्यात असं माझं मत आहे.